निळी निळी ही रोषणाई, निळी निळी ही रोषणाई, निळी धरती आणि अंबर. निळी निळी ही रोषणाई, निळी निळी ही रोषणाई, निळी धरती आणि अंबर. अहो याच दिनी, याच दिनी जन्मा आला, याच दिनी जन्मा आला साऱ्या पापाचा बाप आंबेडकर.
याच दिनी जन्मा आला साऱ्या पापाचा बाप आंबेडकर.
कवाल साहेब कुठे गेले? गेले काय घरी? झोपून येतात काय आता? हा? कवाल साहेब जिथं कुठं असाल, याला बोलली जाते कव्वाली. उगं गणगोत आलंय सगळं काही चालते म्हणून काही चालवायचं नाही. हा, त्यांनाही शिकवली पाहिजे कव्वाली काय असते ऐकायला. हा, क्या बात है. आमचे काकाजी दिगंबर टाले काका यांच्याकडून 100 रुपयाची भेट आहे. टाळ्या होऊ द्या जोरदार त्यांच्यासाठी. क्या बात है. त्यांनी शेर गायला काहीतरी फरमाईश होती म्हणून. वंदन गीतात चालतं का असं? मानकर अंकल, रूल है या नहीं कोई? हा, कुठेही काही उगा पैशासाठी चालू केलं. हा, गाणं एक खानदानी असलं पाहिजे. हा, इथून निघालं तर डायरेक्ट इथंच भिडलं पाहिजे, गाणं म्हणतात त्याला. हा कवाल साहेब, उग लोकगीत चार गायल्यानं त्याला म्हणत नसतात प्रबोधन केलं म्हणून. काही बोलायचं, कुठं बोलायचं ह्याचंही भान असलं पाहिजे. तशा मलाही भरपूर फरमाईश आहेत, पण ते भान पाहिजे ना कुठं बोललं पाहिजे ते. वंदन गीतामध्ये आम्ही काय गातोय, वंदन करतोय महापुरुषांना. होय, पटलं की नाही? टाळ्या होऊ द्या मग.
ते तुम्ही त्यांचं गणगोत आहे, पण मी पण तुमचीच आहे, आहे ना? हा, समाज जागवण्यासाठी भीमासारखं जागायला शिका. समाज जागवण्यासाठी भीमासारखं जागायला शिका. सत्य पटवण्यासाठी जगाला खरं बोलायला शिका. अरे, भीमानं तुम्हाला माणूस बनवलं प्रतीक, आता तरी माणसासारखं वागायला शिका. शॉर्टकट नाही. आली भीमाची जयंती, सजले इथे घर घर. निळी निळी ही रोषणाई, निळी निळी ही रोषणाई. क्या बात है! काकाजी, नाव काय? गजानन रामटेके काका यांच्यासाठी जोरदार टाळ्या द्या. जोश बघा किती आहे. अरे, कौन कहते हैं बुजुर्ग इश्क नहीं करते? कौन कहते हैं बुजुर्ग इश्क नहीं करते? अरे, वो तो करते हैं इश्क, मगर उन पे कोई शक नहीं. कार्यकर्ते कुठं आहेत? इकडे या जरा, बरं वाटेल मला. हा, एवढा मोठा मुकाबला घडवून आणलाय तुम्ही, इकडे या समोर <laughs> या. या आमच्या आयोजन कमिटीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. यंग पोरं आहेत, पण तळमळ खूप आहे त्यांची आणि खरंच त्यांच्या तळमळीला माझा सलाम आहे. त्यांची तळमळ एवढी होती की मी इथं आलीच पाहिजे आणि त्यांनी आणलंच आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. क्या बात है. आली भीमाची जयंती, सजले, सजलं की नाही माय घर? घरात आता तर सारवायचं राहिलं नाही, पण कुठं गाव भागामध्ये आहे, घराला सारून घेऊ दे, घराला कलर देऊ दे, घरात निळे पताके लावू दे, बाबासाहेबांचा फोटो नसेल तर आणू दे जयंतीला. हा, सजले की नाही घर? आली भीमाची जयंती, सजले इथे घर घर. निळी निळी ही रोषणाई, निळी निळी ही रोषणाई, निळी धरती आणि अंबर. याच दिनी, याच दिनी जन्मा आला. तुम्हाला बोलायचंय, साऱ्या बापाचा बाप. अहो, याच दिनी जन्मा आला, याच दिनी जन्मा आला साऱ्या बापाचा.
लाखो करोडोंची अपेक्षा नाही आपल्याला, माणसं कमवायची आहेत, है ना? अहो याच दिनी जन्मा आला, याच दिनी जन्मा आला साऱ्या बापाचा बाप आंबेडकर. शरद भाऊ वाघमारे भाम राजा यांच्याकडून 200 रुपयाची भेट आहे. हे कोणता राजा आहे? आमच्या इकडे हे राजा, विकास राजा, आकाश राजा, आता हे भाम राजा कोण होय? मनोज राजाचा नवीन शिष्य आहे काय? क्या बात है. अहो, पैसे घेऊ द्या हो. वाजवायचं नाही रातभर. अहो याच दिनी जन्मा आला, याच दिनी जन्मा आला साऱ्या बापाचा बाप आंबेडकर.